छत्रपती संभाजीनगरमधील स्टार फिटनेस अकॅडमीमधील सात विद्यार्थ्यांचे पोलीस भरतीमध्ये घवघवीत यश आपल्याला बघायला मिळत आहे. आज आपण बघतो आहे रणजित पालवे सरांच्या मार्गदर्शनाखाली दोन विद्यार्थ्यांनी मिळवलेले हे यश आहे. राणी मुलख तसेच प्रवीण कल्याणपत या दोघांची पुणे कारागृह पोलीसपदी निवड झाल्याचे आपल्याला बघायला मिळत आहे. याआधी पाच जणांची वेगवेगळ्या ठिकाणी निवड झाल्याचे सरांनी सांगितले आहे. कशा पद्धतीने हा जल्लोष साजरा करण्यात आला आहे, नेमकं काय भावना आहे ते जाणून घेऊया.
हिची पण पुणे कारागृह पोलीसपदी निवड झाल्याबद्दल स्टार फिटनेसकडून हार्दिक अभिनंदन. त्याबद्दल ती दोन शब्द मनोगत व्यक्त करते.
सर्वप्रथम तुमच्या सगळ्यांचे आभार.
तुम्ही नवीन आहे, तुम्ही समोर या ना.
अ, मी जास्त काही बोलणार नाही, बघ माझं मी कशी सुरुवात केली आणि कसं सक्सेस झालं एवढंच सांगणार आहे. लाईफमध्ये स्ट्रगल खूप करावं लागतात. आपल्याला जर यश पाहिजे असेल तर संयम ठेवावा लागतो. संयम, मेहनत आणि ते रि- संयम, मेहनत आणि कार्यक्रम असं हे आपण लिह- हे करायला पाहिजे. मी प- प- पहिली भरती मुंबईला दिली होती. माझा म्हणजे असं तीन चार वर्षाचा संघर्ष आहे. मी अ, पहिली भरती मुंबईला दिली तेव्हा मी जॉब करत होते. जॉब करत असताना मी फक्त ग्राउंडकडे लक्ष दिलं, तेव्हा अभ्यासाकडे लक्ष दिलंच नाही. तेव्हा भरती म्हणजे काय हे माहितीच नव्हतं. आणि प म्हणजे हे झालं होतं की आपण ग्राउंडला क्वालिफाय होतो की नाही हा स्वतःवरती कॉन्फिडन्स नव्हता. परंतु तेव्हा मी प्रॅक्टिस केली आणि जेव्हा मी पहिली भरती दिली तेव्हा मी अं, मला मी फर्स्ट टाइम मुंबईला भरती दिली तेव्हा मला एक्केचाळीस मार्क आले. मग तेव्हा मला कॉन्फिडन्स आला की नाही, मी पण करू शकते आणि मी पण करणार. मग तेव्हा मी पुढे समोर अभ्यास अभ्यास चालू केला. अभ्यास म्हणजे तेव्हा असं झालं की मी जॉब करत होते, मग जॉब सोडला आणि एकच महिना अभ्यास केला तेव्हा, एक दीड महिना अभ्यास केला, तेवढा टाइम भेटला तेव्हा. आणि मग त्या एक दीड महिन्यामध्ये मला तेव्हा एक पन्नास ते अं, पंचावन्न ते एकोणसाठ मार्क असे स्कोर आला होता. पण तेव्हा माझं नशीब असं की मी फर्स्ट टाइम भरती दिली आणि तेव्हा मी पाच मार्कांनी वेटिंगला राहिले. मग तेव्हा थोडंसं हे वाटलं, घरच्यांना वाटलं की फर्स्ट टाइम देतो, पण मला वाईट वाटलं की नाही, मी एवढं करत होते. कारण अं, माझी थोडंसं म्हणजे खूप स्ट्रगल होतं तेव्हा. घरी जॉब करायचं, परत ग्राउंड करायचं, जेवढं भेटेल वेळ त्या वेळेमध्ये अभ्यास करायचा. तेव्हा थोडंसं असं वाईट वाटलं की नाही, आपण एवढं मेहनत केली, थोडीशी मेहनत केली, पण अपयश हे- अप- एक सांगते, अपयशाला ना कुणी साथीदार नसतात, पण यशाला सगळे असतात. पण तेव्हा मग घरच्यांनी साथ दिली आणि घरचे पण अं, वडील बोलायचे की नाही, माझ्या पप्पांचा एकच शब्द होता की हर हारेंगे तो और भी जीते है, हारेंगे तो और भी लढेंगे, एवढंच बोलायचे. आताही मी याच्या अकोल्याला एक दिलं होतं एक्झाम, तिथेही मी वेटिंगला राहिले, खूप रडले. कारण संघ एवढं ब- संघर्ष असलं की माणसाला थोडंसं वाईट वाटतं आणि कसं रिझल्टचंही असलं की वाईट वाटतंच माणसाला. मग तेव्हा पण रिझल्ट लागला, मी खूप रडले तेव्हा. पण पप्पा म्हणे की नाही, पप्पा बोलायचे की नाही, सोडायचं नाही, आपल्या आपल्याकडे जेवढं आपण एकदा ठरवले करायचं म्हणजे तर करायचंच, असं एक वर्ष करायचं आणि सोडून नाही द्यायचं म्हणे, कारण कोणत्याही कोणत्याही गोष्टीला वेळ लागत असतो. मग तेव्हा परत मग मी तेव्हा ब- हे केलं, तेव्हा स्टॉप केलं होतं की असं मनात अशी विचार यायची की नाही, आता भरती सोडूनच द्यायची. कधी कधी एवढं माणूस पॉझिटिव्ह असतं की नाही, हा आपण होणार आणि आपण करणारच, परंतु कधी कधी सिच्युएशन असं असतात ना की आपल्याला असं वाटतं की नाही, आपण सगळं सोडून द्यायला पाहिजे. तेव्हा असं झालं, परंतु घर मेन म्हणजे घरच्यांनी सपोर्ट केला आणि घरच्यांनी हे केलं. मग तेव्हा पप्पा बोलले की नाही, आता तू परत शून्यातून स्टार्ट कर म्हणे. मग तेव्हा मी परत शून्यातनं स्टार्ट केलं. मग पप्पा बोलले की आता जॉब वगैरे काही करायचं नाही. मला तसे अगोदर बोलायचे की तू जॉब सोडून दे, पण मलाच वाटायचं नाही, आपण आपलं स्वतःचं करायला पाहिजे, आपण आपण सेल्फ डिफेन्स असलं पाहिजे, घरच्यांना आपण आता मॅच्युअर झालो तर आपल्या घरच्यांना त्रास नसला पाहिजे याच्यासाठी. आणि तसे म्हणजे गावात नाही खूप विरोध होता, पण आता पप्पांनी मम्मीनी सुद्धा ऐकलं नाही त्यांचं आणि मला स- हे केलं की घरचं आता ग्रामीण भागात खूप विरोध असतो की मुलींना जास्त शिकवत नाही किंवा बाहेर पाठवत नाही, परंतु माझ्या मम्मी पप्पांनी सुद्धा माझ्या मेन ह्या यशामध्ये माझा वाटा माझ्या मम्मी पप्पाचा आहे आणि दुसरा दादाचा, कारण दादांनी म्हणजे ग्राउंड एवढं छान करून घेतलं. मी जरी एक जरी राऊंड मी मुलींसोबत घेतला आणि थांबले की दादा म्हणे झालं एवढंच का, तुझी कॅपॅसिटी संपली का, असं बोलून म्हणजे बोलून बोलून माझ्याकडनं ग्राउंड करून घेतलं. म्हणजे असं डायरेक्टली नव्हतं बोलत, पण इनडायरेक्टली बोलून मला म्हणजे असं पेटवायचं की नाही, मी आणखी एक राऊंड तरी मारायलाच पाहिजे आणि करायलाच पाहिजे, कारण माझ्या कॅपॅसिटीनुसार मी दोन राऊंड तरी एक्स्ट्रा घेतलेच पाहिजे सगळ्यांपेक्षा, असं बोलून दादानी माझ्याकडनं ग्राउंड करून घेतलं आणि मी ते केलं. कारण दादाचं सांगायचं काम असतं आणि आपलं ऐकायचं काम असतं. दादा एवढं नाही ना तुम्हाला हां ठीक आहे घेऊन पळ पळणार सांगणार तुम्हाला, परंतु तिथं स्वतः तुम्हाला लढायचं आहे, तुम्हाला स्वतः करायचं आहे तिथे, कारण तिथे ग्राउंडला थोडी दादा येणार आहे तुम्हाला सांगायला. त्याच्यामुळे आपण आपली मानसिकता अशी बनवायची की नाही, आपल्याला इथं जे सांगताय आपल्याला चार राऊंड सांगितले की आपण सकाळी दोन एक्स्ट्रा घ्यायचे आणि सगळ्यांपेक्षा वर्कआउट हे करायचं, कारण आपण इथे येतो ना तर ग्राउंडचा टाइम ग्राउंडलाच द्यायचा आणि थोडंसं आपण हे लक्ष द्यायचं, कारण आपण एकदा स्टा हे केलं ना, सुरुवात केली तर असं हे करायचं नाही, अपयश आलं म्हणून थांबून घ्यायचं नाही, कारण यश हे कधी कधी भेटतच असतं, फक्त थोडंसं संयम ठेवावा लागतो. हा ठीक आहे असतं तुम्हाला.